Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या मानोरी येथील गावठाण हद्दीतील अतिक्रमण मिटवण्यात यावे, अन्यथा आठवड्याभरात आम्ही आमरण उपोषण करणार असल्याचे ज्ञानदेव आनंदा थोरात, शीतल थोरात यांनी मानोरी ग्रामपंचायतीचे सरपंच ताराबाई वाघ यांना निवेदन दिले आहे. यावेळी निवेदन देताना सरपंच ताराबाई वाघ आणि ग्रामपंचायत सदस्य शामराव आढाव यासह ज्ञानदेव थोरात, वंचित आघाडीचे बाबासाहेब आढाव, नारायण थोरात, आनंद थोरात, दत्तात्रय थोरात हे उपस्थित होते. Sarvmanthan news Maharashtra प्रतिनिधी सोमनाथ वाघ, मानोरी, राहुरी.
वंचितचा जिल्हा संपर्क प्रमुख बाबासाहेब विश्वनाथ आढाव. आम्ही आताच आमच्या मानोरी ग्रामपंचायत तालुका राहुरी आमच्या सरपंच साहेबाला निवेदन दिले. दोन हजार दोनशे सात दोनशे आठ या गटामध्ये अतिक्रमण झाले आहे आणि त्या गटामध्ये आप आमचे वंचितचे कार्यकर्ते राहतात. गोरगरीब माणसं आहेत ते आणि त्यांच्याकडे काही जनावरं आहेत. लहान लहान मुलं शाळेत जातात. लहान मुलांची सुद्धा त्या अतिक्रमणामुळं गैरसोय झाली आहे. त्या जनावरांची सुद्धा चारा पाण्याची गैरसोय झाली. त्याच्यामुळं आम्ही हे जे थोरात कुटुंब तिथे शेजारी राहतात त्यांनी ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक आणि सरपंच साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन दिलं आणि आम्ही तसंच तहसीलदार साहेब आणि बी डी ओ साहेब आणि आपल्या राज्याचे महसूल मंत्री यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामुळं आणि हे जे थोरात कुटुंब आहे हे सुद्धा गरीब कुटुंबातलं आहे, ते बी वंचितचं आहे. आणि त्या निवेदनामध्ये सांगितलेलं आहे आठ दिवसाच्या आत जर कारवाई नाही झाल्यास तर ते थोरात कुटुंबीय मानोरी ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण करणार आहे आणि कारवाई न झाल्यास तर वंचितच्या जिल्ह्याच्या वतीने त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्या संघसुद्धा बसण्याची जिल्ह्याच्या वतीने आम्ही तयारी करत आहोत. त्याच्यामुळं आम्हाला ती करायला लावू नका आणि जर काही गोष्टी घडल्या तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील याची शासनाने नोंद घ्यावी एवढी विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.